आम्ही चाललेलो आहे देवदर्शनासाठी. सर्वजण आमचा भजनी मंडळ आणि अर्धे लोक वेस्टवरून येणार आहेत. पहिलं त्रंबकेश्वर आहे आणि शेगाव वगैरे आहे, अनुसया अनुसया मठ, अजून काय काय
साडेतीन शक्तीपीठ आहे.
हां तिथे माहूरगड, रेणुका देवी, परत चांदवडची. हा पण चांदवडची वेगळी आहे आणि माहूरची वेगळी आहे. हां, पण चांद कुठून आलं? चांदवड कुठून आलं? चांदवड जवळ आहे. हा जवळ आहे. आणि अर्धी लोक वेस्टला येणार आहेत, आम्ही ईस्टवरून बसलेलो आहे. पहिलं ठिकाण त्रंबकेश्वर. हे बघा आमचं भजनी मंडळ, सगळं सोबतच असतं आमचं मंडळ.
ह्याच्यावाल्यांना जे आहेत ना कोणाला उपवासवाले.
माझी फ्रेंड ठाण्यावरून आलेले आहेत. माझी मुलगी आणि हा त्यांचा दादा, बरोबरची भरती आहे त्यांची. आरती
हा हा
ताई झाला का नाश्ता?
नाही आता करू ना. ते म्हणतात ते गाडी बाजूला घेतो.
आता आमचा नाश्ता आहे चालू.
हा
किती आहे ना हे किती टोमॅटो?
बाळा घे रे, इकडून ये ना, पुढून ये.
आता
हा दोन दोन तू माझ्या जवळ दे, मी ताट पाच करते.
चौघ जण होते ना? हा, अजून एक जण होते ना तुमच्या इकडे?
काय ते हे हे खोल ना, खोल ना. हा बर बर ये ये ये. एक काम कर ना विनोद, तू डब्बा घे अक्का, तू वाटेत पुढे जा, डबा घेऊन जा.
हा तेच बोल. विनू डब्बा पकड.
हा हा तू जर पुढे घे ना तुमच्या आईला आणि तुम्हाला.
इडली आहे नाश्त्याला, बरं आहे म्हटलं, ते सुकं खाऊन कंटाळा येतो.
हॅलो,
बघा हे आमचे पिकनिकची सर्व मंडळी.
अगे कधी झालं ग कार्यक्रम? चांगला झाला का? विनूला? हा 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 विनू जवळ जाते.
हा
काय हा देते ना.
चला इडली आली.
झोप झोप आवर हे होतं मला जर बा.
इडलीचं वाटप चालू आहे.
हॅलो. हो चालेल,
टिश्यू आणि
थांब रे एक मिनिट. बर बर चालेल.
नाश्ता
इकडून घेते ना आता, बोल.
हो तिकडच कुठे आहे? मोरियामध्ये होता.
तुम्हाला नाही
हा आहे ना, आहे.
या आजीला ठेव.
इडली, सांबार, चटणी. गाडीमध्येच नाश्ता आणलेला आहे. असा सुंदर छान टेस्टी यम्मी आमचा नाश्ता.
या या
तोपर्यंत त्या जागावर.
या बारे ताई बघा, आम्ही ईस्टची मंडळी आहे सर्व.
त्याला नाव माहिती होतं.
हा, तिला ओळखते ना मी प्रतिमा. या रोटी काकी.
आम्ही आलो का त्याच्यामध्ये?
हा मग कल्याणवाले.
आम्ही आलो का त्याच्यामध्ये म्हणा कल्याणवाले, पूर्ववाले.
हा बोला, चाललात कुठे तुम्ही? आलो.
देवाला म्हणा
मेन आमच्या पिकनिकचे आयोजक यांनी पिकनिक अरेंज केल्या दोघांनी. नाव सांगा तुमचं भाऊ.
सुनील महाराज भालेराव, राहणार कल्याण पश्चिम.
आणि या ताई
शोभा सुनील भालेराव.
दरवर्षी काढतात एकाच ठिकाणी की दुसरं पण आहे?
हा, दरवर्षी. दुसरे पण असतात, अष्टविनायक असते. आता नंतर आपली पुढची असेल आपली अं, नर्मदा परिक्रमा.
हा का, बघूया.
हो, साधारणतः मार्च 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 एप्रिलमध्ये साधारण.
कानावर घाला. मार्च एप्रिलला नर्मदा बघूया.
कोले टायगर कधी
जाऊ ना, तुम्ही आलात ना जाऊ.
नर्मदा परिक्रमा कळवा आम्हाला, बघू आम्ही.
पंधरा दिवसाची गेली. चला, हा आमचा ग्रुप आहे सर्व. आम्ही त्रंबकेश्वर मध्ये आता पोचलेला आहे. साडे अकरा झाले. सकाळी साडेसातला निघालो ना आपण. साडेसातला आम्ही निघालो. मंदिर दिसतंय इकडं.
हे सगळं मार्केट काय ते
लोक पितात, नंतर पिऊया आपण दर्शन झाल्यावर.
हा
फेमस आहे वाटतं. हम्म, ते फेमस आहे मलाई दूध.
हे बघा मंदिर. लावू द्या ना. हम्म. लाव, छान लावा. शंकराचे ते आलेले आहे, त्या ताईने पण लाव.
ट्रस्ट की ओर से सभी भाविकों को सूचना है, श्री त्र्यंबक राज का भोग चालू है, इसलिए मंदिर का दर्शन द्वार बंद है. अनुप्रदक्षिणा.
हे कुशावरा कुंड आहे वर. हर हर शंभो हर हर शंभो. आता त्रंबकेश्वर मंदिरातून निवृत्तीनाथांच्या मंदिरमध्ये चाललेलं आहे दर्शनासाठी. ज्ञानेश्वरांचे मोठे भाऊ निवृत्तीनाथ यांनी त्र्यंबकेश्वरला समाधी घेतली, तिथे आम्ही चाललेलो आहे आता. काय
काय नको ताई, आमचं पण दोघांचं.
व्हिडिओ व्हिडिओ काढते. हां
फोटो नंतर काढा, पाया पडू द्या आम्हाला. दे इकडे.
पाय पडा.
हम्म, हे पण काय देवाची गाडी सगळं इथंच गोळा करून येतात.
नाही, मला वरती बेलाची टाकली, हे टाकली.
दाखवा आपलं आपलं निवृत्तीनाथ समाधी, ही आपल्या नाथांची समाधी आहे.
आहे का?
कोण आहे लिहिलंय का कुठे? किती सुंदर बांधकाम आहे दगडाचे हे. आणि हे दगड पण वेगळंच आहे अगदी संगम.
पहिलं नव्हतं, आत्ता बनवलं हे मंदिर.
हा, पण ते दगड बघा ना किती छान त्याचं बांधकाम आहे या मंदिराचं.
बांधकाम किती भारी.
हो ना. आणि नक्षीकाम पण खूप सुंदर आहे आणि छोटी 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 बारीक नक्षी आहे या मंदिराला आणि किती सुंदर दिसतंय बघा.
थंड वाटतंय का बघा ना.
आणि हा तेच ना बघा, आता हात बघा, हात लावून पण सांगितलं की थंड दगड आहे, खरंच थंड आहे.
थंड थंडगार.
मी पण हात लावून बघितला, खूप म्हणजे अगदी बर्फाच्या जवळ गेल्यासारखं वाटतं, एवढं थंड आहे. आणि आता थंड पण वातावरण आहे त्याच्यामुळे जास्तच. आणि हा दगडच थंड आहे. म्हाळसा देवी त्रंबकेश्वर मंदिराच्या इकडे वरती ब्रह्मगिरीच्या पायथ्याशी एक म्हाळसा देवीचं मंदिर आहे.
काढा फोटो.
सर्व मंडळ त्र्यंबकेश्वरमध्ये यायचं झालं, कोणाला जर यायचं असेल तर हे संत नामदेव भवन आहे. हा नंबर आहे, नंबर करून या. आमचं दुपारचं जेवण काय काय आहे सांगा.
डाळ, दोन तीन दोन भाज्या, लोणचं, भात आणि हे कोपऱ्यामध्ये
चला एक एक पास करा.
तीन चपाती.
भाज्या भास नसतं त्यांचं. हे आमचं दुपारचं जेवण आहे, या जेवायला.
आता आपण त्र्यंबकेश्वरचं इथं दर्शन घेऊन आता आपण अ, दिंडोरी स्वामी समर्थ मठ तिथं दर्शनासाठी चाललेलो आहे आपण.
दिंडोरी चला तर दिंडोरी बघूया नंतर. आता त्र्यंबकेश्वरवरून आम्ही रवाना झालेलो आहे. ओ पिचड रुसलात काय?
हो.
तोंड फिरून बसलेले म्हणून. आरती आता बघा जोडपं बसल्या, आता आल्या ना.
मगाशी बोलताना आलं, मगाशी नुसती लाईनीची गडबड, इकडं लावायची का तिकडं लावायची.
झोपताना घ्यायला पाहिजे शूटिंग. आम्ही <laughs> वणीला गेलेली ना तेव्हा मी तसंच केलं, सगळे झोपलेले ना आणि नंतर मग हसायला लागले. आता रोटी वहिनी झोपले तर झोपा झोपा.
झोपलेलं काढता का?
हा, मग नंतर मजा येते बघायला.
झोपले झोपले.
ओ इकडे तरी बघा. काही सीट आमच्या खाली आहेत कारण माणसं जरा कमी आली त्याच्यामुळे.
सगळे आलेत ना?
हा. हो आले. झोपण्यासाठी सीट खाली आहेत पण झोपच येत नाही.
हा, झोपले, मी झोपले होते.
हे बघा एकनाथ शिंदे.
सकाळी झोपले होते.
माऊला पण घेऊन आलेले ते बघा. हे बघा माऊ, माऊला पण आम्ही आज त्रंबकेश्वर दाखवलं.
आला लगेच बाहेर.
<laughs>
बनसोड, सरनेम बनसोड, गिरीधर बनसोड. किती डोंगर आहे आता.
हे बघा, हे ब्रह्मगिरी, इथेच ते शंकरांनी जटा आपटल्या होत्या, ते हे ब्रह्मगिरी म्हणून पर्वत.
मला पण केव्हाच
चला भरा भरा. काय घराचा काळजी नाही, देवाचं नाही काही.
पुरातन काळातील एक मंदिर आहे, तिकडे आम्ही आलेलो आहे.
देवाला गेला का?
आयुष्य
आपली सगळी सगळीच स्थानं झाली पाहिजे.
मंदिराच्या समोरच वाघोबा बसवलेला आहे. आणि.